हाय, हॅलो, नमस्कार. मी ashwini, ashwini Adhau चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मंडे, आज आहे क्रिसमस आणि आम्ही आलेलो आहे कोकणामध्ये.
पूर्ण बर्फ आहे, एवढा एवढा बर्फ, कमरे एवढा. त्याच्यात चालला असते.
तर आजची इथली आमची सकाळ. आता इथे छानसा चहा आलेला आहे आणि खूप छान असं दृश्य, नयनरम्य एकदम.
तसा व्ह्यू कुठंच नाही पाहिला मी. हिमालय हिमालय सारखं.
आणि हे सगळे इथे आम्ही चहा एन्जॉय करत आहे.
हो, ते राहते स्कीवाले हो, पण ते तिथं नाही राहत. म्हणजे हे कसे
बघा, माझी बुल्ली उठून आली आहे छान छान गुड मॉर्निंग बोलायला, पण ती लाजत नाही.
गेली होते.
हे बघ.
गुड मॉर्निंग बोल, good morning.
Good morning.
Good morning. आलो आम्ही ब्रेकफास्ट करायला आणि ब्रेकफास्टमध्ये घेतलेले आहे छान पोहे आणि थालीपीठ पण ऑर्डर केलेलं आहे.
हे ना सांबार की नाही? आपले कुठे पोहे?
आले आहेत थालीपीठ आणि पोहे, सगळे छानपैकी जेवण.
कसे झाले विचार ना.
पोहे कसे झाले?
<laughs>
एक नंबर. थालीपीठ टेस्ट करायची बाकी आहे. आणि इकडे इवान करत आहे पापड.
पापड.
इथे पापड आहे. छानपैकी हे क्रिकेट खेळत आहे आफ्टर ब्रेकफास्ट. आणि इवानचं आपलं चालू आहे, मला खेळू द्या, मला खेळू द्या. इथे आजी त्यांना चेरअप करत आहे आणि हे आता रवी खेळत आहे आणि इवान बॉलिंग करत आहे. नाश्ता करून आता आम्ही जात आहे फिरायला. माहीत नाही कुठलं डेस्टिनेशन राहणार आहे आमचं, तर गाडीत बसल्यावरती डिसाईड होईल. आणि सगळे आज उत्साही आहेत परत, कारण की आज रात्री खूप छान झोप झाली, छानपैकी डिनरही झाला, आता ब्रेकफास्ट झाला, आता आम्ही निघत आहे. तर चला तर मग सगळे रेडी आहे? चला फिर करूया आजची धमाल. आम्ही आता आलेलो आहे मुरुड बीचला आणि एवढी गर्दी आहे ना इथे, भयंकर अशी गर्दी आहे.
अरे दुसरं फोल्ड कर अजून, म्हणजे मग ते खाली नसते
सगळे वॉटर स्पोर्ट वगैरे आहे, शॉपिंग छान. अरे बापले, डोळे लागत आहे इवानचे. उद्या आम्ही छान जाणार आहे बीचवर एका छान इवानसाठी खेळण्याकरता.
सर्वांगी सुंदर उघडी दुराची.
उकळी दुधाची,
इवानचं खेळणं चालू आहे इथे.
सर्वांगी सुंदर उकळी दुधाची.
बीच एवढा ओव्हर क्राऊडेड आहे, त्यामुळे आम्ही बीचवर बिलकुल काही फोटो पण नाही काढले आणि आतमध्ये गेलो पण नाही. तर आता आम्ही इथे एका ते आहे रेस्टॉरंटसारखं, तर तिथे आलो आणि आता इथे छान आम्ही ऑर्डर केलेले आहे मोदक. मोदक आलेले आहे
दुराची.
हे ना काही खराब नाही होत.
आणि इथे मी मोदकचा आस्वाद घेत आहे.
खराब मला
Thank you.
खूप छान, गरम गरम. आता आम्ही जात आहे केळशी बीचला आणि तिथे पण बघू, तिथे जास्त ओव्हर क्राऊडेड नसला पाहिजे तो बीच, तर मग आम्हाला छान एन्जॉय तरी करायला भेटेल.
मी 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 नाही माती करणार.
आणि इवानचं बघा काय म्हणतो इवान. इवानला तिथे माती खेळायची आहे, म्हणजे सँड.
आता तो त्या पण आवडते.
सोहम, सोहम आवडते सोहम दे.
त्याची पण आवडते. सॉंग पण आवडते.
मावशी.
मावशी पण आवडते.
मामी.
मामी पण आवडते.
आवडत नाही.
इवान.
कोण नाही आवडत तुला?
इवान, तुला त्रास मामी देते की मामा देते जास्त?
मामा.
मामा जास्त.
मामा बरोबर आहे. मामी नाही.
मामा त्रास देते.
मामी.
मामा त्रास देते.
मी आलोय कड्यावरील गणपती मंदिराचं दर्शन घ्यायला. छान लाईन मध्ये लागलेलो आहे. आणि इवान, इवानचे बाबा आणि आजी हे झाले, आधीच त्यांचं दर्शन घेतलेलं आहे त्यांनी, प्रसादाच्या लाईन मध्ये लागले. हाय. आलो पण एवढं ऊन आहे, ऊन असल्यामुळे काही बीचवर जायची काही अजिबात इच्छा नाही आहे. बीचवर लागली आहे भूक. हा छोटा दादा बनवत आहे भेळ, अशी भेळ, आता भेळचा आस्वाद घेतो आम्ही. जात आहे जेटीनी श्रीवर्धन हरिहरेश्वरला. इथे छान जेटी अशा आमच्या गाड्या जात आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. इवान करत आहे छान एन्जॉय ज्यूस आहे. आमच्या डेस्टिनेशनला, डेस्टिनेशन आलेलं आहे जवळ. गाड्या निघत आहे. आता आम्ही उतरलेलो आहे श्रीवर्धनला. आता आलोय आम्ही Aaravi बीचला आणि खूप सुंदर स्वच्छ असा बीच आहे. सुंदर असा neat and clean white sand beach आहे हा. खूप सुंदर. मागे आहे आपले कोकोनट ट्री आणि हे सगळे राईड, बनाना राईड ती चालू आहे छानपैकी बढियापैकी सँड. माझ्या खेळत आहे फुटबॉल. गेलो आहे दिवेआगर बीचला आणि इथे होत आहे आता सनसेट. दाखवते तुम्हाला, सनसेट होत आहे इथे छान. आणि इथे पण सगळी खूप क्राऊड आहे आणि छान वाटत आहे, पण मस्त आहे सगळं गजबजलेलं सगळ्या ठिकाणी. हे बघा, हे आले आमच्या जेवणाची ऑर्डर देऊन हे लोक खेळत आहे इथे. मुलांना असं मनाप्रमाणे खेळू दिलं तर मस्त इकडे राहतात.
बॉल बॉल खेळतो इकडे जवळ.
इवान, इवान काय करत बाळा? का करत मा? ए सोना, सोना काय माती भरत आहे? आता छान आमचं व्हेज जेवण आलेलं आहे. बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, डाळ, 2 चपात्या, पापड आणि लोणचं. अशा प्रकारे आता हे सगळे एन्जॉय करत आहे, स्वाद घेत आहे.
हे काय समुद्र.
आणि इकडे इवान गडबड करत आहे आजीच्या. आता आम्ही जेवण करून आलेलो आहे. आता सगळे दमलेले आहे आज, तर आता आम्ही रेस्ट करतो आणि उद्याच्या व्लॉगमध्ये भेटतो. तोवर बाय बाय.